घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माथा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
ही जननी वीरांची, हा मुलुख विचारांचा, सामर्थ्य चळवळींचे, इतिहास कणा त्यांचा.
चालवितो निर्धारे वारसाच शिवबाचा, रे म्हणून पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी.
बुरजळ गावाचे अक्काबाई ठेलारी हिचा खुनाचा तपास व्हावा यासाठी ग्रामीण आमदार कुणाल बाबा पाटील यांना दिले निवेदन. धुळे येथील अभियंता नगर गजानन महाराज मंदिरासमोरील राजहंस डेअरीचे डॉक्टर भूपेश पाटील यांच्या हातून झाले शानदार उद्घाटन. वाघ्या मुरळी कलावंत यांचे कोरोना महामारीच्या काळात उपासमारीची वेळ आल्याने ग्रामीण आमदार कुणाल पाटील यांना दिले निवेदन. बुरजळ गावाचे अक्काबाई ठेलारी हिचा खुनाचा सखोल तपास करून न्याय मिळवून द्यावा म्हणून ग्रामीण आमदार कुणाल बाबा पाटील यांच्या कार्यालयाला भेट व निवेदन देण्यासाठी ठेलारी महासंघाचे प्रदेशाध्यक्ष शिवदास वाघमोडे व कार्यकर्त्यांसह दुपारी भेट घेऊन प्रत्यक्ष चर्चा करून ग्रामीण आमदार यांना निवेदन देण्यात आले. दिनांक 19/7/20 रोजी बुरजळ गावाहून 4 आरोपींनी फूस लावून पळून नेले होते आणि अक्काबाई ठेलारीचा निर्घृणपणे खून करून विहिरीत फेकण्यात आले होते. संपूर्ण पुरावे नष्ट करण्याचा हेतूने प्रयत्न झाला. सोनगीर पोलीस स्टेशनला होम DSP police अधीक्षक यांना प्रत्यक्ष भेटून निवेदनही देण्यात आले, परंतु 4 महिन्याचा कालावधी उलटूनही 4 आरोपी सापडत नाही. अन्य ग्रामीण आमदार यांनी तात्काळ दखल घेऊन पुन्हा 4 वाजता विचार विनिमय कारवाईसाठी बोलवले आहे. जर का ग्रामीण आमदार कुणाल बाबा पाटील व पोलीस प्रशासनाकडून 7 तारखेपर्यंत न्याय न मिळाल्यास अक्काबाईचे आई वडील पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या आवारातच आत्मदहन करणार आहेत, याची सर्वस्वी शासनाची जबाबदारी राहील, असे महाराष्ट्र ठेलारी प्रदेश अध्यक्ष शिवदास वाघमोडे यांनी सांगितले.
संघ प्रदेश अध्यक्ष मी शिवदास वाघमोडे.
बुरजड गावातील अक्काबाई ठेलारी ह्या मुलीचा दिनांक 19/7/2020 रोजी चार मुलांनी फूस लावून सनी पळवून नेऊन सनी तिचा निर्घृणपणे खून करून सनी पुरावा नष्ट करण्याच्या हेतूने तिचा मृतदेह विहिरीत टाकून सनी पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. त्या अनुषंगाने आम्ही Songir police station, home DSP व SP साहेब यांना वेळोवेळी निवेदनं व आंदोलनं करूनही त्या मुलीला न्याय मिळत नसल्यामुळे आज आम्ही सर्व बुरजड गावातील, हरसुने गावातील व समस्त धुळे जिल्ह्यातील ठेलारी बांधव मिळून सनी धुळे ग्रामीणचे आमदार माननीय कुणाल बाबा पाटील यांना आज ठेलारी समाजाच्या वतीने निवेदन दिले आणि निवेदनामध्ये म्हटले आहे आम्ही की जर पोलीस प्रशासनाकडनं न्याय मिळत नसेल तर तुमच्या माध्यमातून आम्हाला न्याय मिळावा आणि अक्काबाईला मेल्या उपरांत न्याय मिळवून द्यावा आणि जर तुमच्याकडून किंवा पोलीस प्रशासनाकडनं न्याय न मिळाल्यास दिनांक 7/10/2020 रोजी मुलीचे आई व वडील हे SP office कार्यालयासमोर आत्मदहन करणार आहे, तर त्यांना आत्मदहन करण्यापासून प्रवृत्त करून सनी मयत अक्काबाई ही 7 तारखेच्या आत फिर्याद दाखल करून सनी न्याय द्यावा आणि ठेलारी समाजाला योग्य तो न्याय मिळेल अशी मी कुणाल बाबा पाटील यांच्याकडनं अपेक्षा बाळगतो. आणि समस्त ठेलारी समाजाच्या वतीने जर 7 तारखेपर्यंत न्याय न मिळाल्यास ते त्या मुलीचे आई व वडील तर आत्मदहन करतीलच, पण त्यांच्या पाठीशी समस्त धुळे जिल्ह्यातील ठेलारी समाज बांधव उभा राहील आणि त्या आंदोलनास महाराष्ट्रभर गाजवू आणि येणाऱ्या काळात न्याय मिळूनच राहू अशी मी ठेलारी समाजाच्या वतीने एक गर्जना करतो आणि माझे दोन शब्द.
देवपूर अभियंता नगर गजानन मंदिर समोर राजहंस डेअरीचे शानदार उद्घाटन दिनांक 4/10/20 रोजी सकाळी 11 वाजता डॉक्टर भूपेश पाटील व डॉक्टर शीतल पाटील यांच्या हस्ते फीत कापून शुभारंभ करण्यात आला. सेवानंद उद्योग समूहाच्या संयुक्त विद्यमाने सुरू आहे. या राजहंस डेअरी येथे दूध, तूप, लोणी, ताक, श्रीखंड, पनीर, पाणी वॉटर, दही, आईस्क्रीम व सर्व दूधजन्य पदार्थ मिळण्याचे एकमेव ठिकाण आहे. सर्व देवपूरवासी व धुळे शहराचे नागरिकांना आवाहन करतो, एकदा या डेअरीला आवश्यक भेट द्या, असे आवाहन युवराज आबा पाटील यांनी केले आहे. यावेळी उद्घाटक doctor Bhupesh Patil, doctor Sheetal Patil, Yuvraj Aba Patil, M Y. Patil, Gunwant Wagh, Bhalchandra More, Sanjay Borse, S N. Marathe, Arvind Rajput, Ramkrishna Nerkar, Sandeep Deore, Yogendra Patil, Bhimrao Patil, Subhash Patil, Bhanudas Mahajan, Anil Sonawane, Shantaram Nikam, Dnyaneshwar Sonar sir आदी सर्व दुकानाच्या शुभारंभाच्या वेळी उपस्थित होते.
जवळचे आहेत, त्यांचे नेहमी सामाजिक उपक्रम चालू असतात. तर हा जो राजहंस डेअरीचा जो प्रोग्राम त्यांनी प्रकल्प चालू केला आहे, त्याचे प्रोडक्ट्स पण खूप चांगले दिसतात, वेगवेगळ्या रेंजचे आहेत. तर त्यांनी हा जो नवीन उपक्रम घेतला आहे त्याला आमच्या भरभरून शुभेच्छा. त्यांना जास्तीत जास्त यश मिळो आम्ही ईश्वराचरणी प्रार्थना करतो.
नाव काय?
डॉक्टर मुकेश पाटील.
व शीतल पाटील यांच्या हस्ते सेवानंद उद्योग समूहाच्या माध्यमातून राजहंस डेअरीचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. मी युवराज पाटील आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की आज दैनंदिन ज्या लागणाऱ्या वस्तू आहेत त्यांचं वितरण घरापर्यंत कसं पोचवावं आणि कशी सेवा देता येईल हे विचार करून आम्ही राजहंस डेअरीचं उद्घाटन आज केलेलं आहे. अभियंता नगर, रेणुका नगर, गजानन मंदिराच्या समोर या डेअरीचं आज उद्घाटन झालेलं आहे. तरी मी सर्व ग्राहकांना, समाज बांधवांना, मित्रपरिवारांना आवाहन करतो आणि विनंती करतो, एक वेळेस आमच्या डेअरीला भेट द्या, आमचे स्वादिष्ट पदार्थ बघून घ्या आणि नंतरच आम्हाला काय तो रिझल्ट द्या.
कोरोना महामारीच्या काळात 7 महिन्यापासून वाघ्या मुरळी यांचे अतोनात हाल होत असल्यामुळे धुळ्याचे ग्रामीण आमदार कुणालबाबा पाटील यांच्या बंगल्यावरती जाऊन कोरोनामुळे कसे हाल होत आहे याचे नाट्यही सादर करून निवेदन देण्यात आले. लोक कलावंत यांना शासनाकडून मानधन मिळावे यासाठी ग्रामीण आमदार यांच्याशी प्रत्यक्ष भेट घेऊन निवेदन दिले. वाघ्या मुरळी कलावंतांच्या उदरनिर्वाहासाठी विशेष निधी मंजूर करावे. वाघ्या मुरळी कलावंतांच्या मुलामुलींचा सर्व खर्च शासनामार्फत करावा. वाघ्या मुरळी लोककलेस शासन दरबारी नोंदणी करण्याची परवानगी द्यावी. वाघ्या मुरळी यांच्या निवासासाठी जमीन घर देण्यात यावे. वाघ्या मुरळी कलावंतांना कायमस्वरूपी पेन्शन योजना लागू करावी. मर्यादित कलावंत संख्या, मजुरी व नियम पालनाद्वारे जागरण गोंधळास कायदेशीर परवानगी द्यावी. अशा आमच्या मागण्यांसाठी वाघ्या मुरळी परिषद महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत ग्रामीण आमदार यांना निवेदन दिले. यावेळी जिल्हाध्यक्ष भीमराव मोरे, अध्यक्ष अशोक खैरनार मोहाडीकर, रवी वाघ, जितेंद्र मोरे, सुभाष ठाकरे, भैयासाहेब वाघ, लाला उमाने, सागर भामरे, आनंद बोरसे, दयाराम माडी, रामदास सोनवणे, महारू सोनवणे आदी सर्व कलावंत निवेदन देताना उपस्थित होते.
म्हणून आमचा गरीब सारखा काय तरी म्हणून ये शेतूंना दरबारमा आता गरीब काय काय खाई, अहो गरीब काय खाई, अहो आजार कवय जाई, अहो गरीब काय खाई, अहो आजार कवय जाई, अहो गरीब काय खाई, अहो आजार कवय जाई.
ओ खंडेरायाले संग्रामी घाल, करू नको देवा गरीब हाल, करू नको देवा गरीब हाल, करू नको देवा गरीब हाल. खंडेरायाले संग्रामी घाल, करू नको देवा गरीब हाल, करू नको देवा गरीब हाल, करू नको देवा गरीब हाल.
वाघ्या मुरळी लोक कलावंतांवर कोरोनाच्या पार्श्वभूमीवर लॉकडाऊनमुळे जागरण गोंधळ होऊ नाही शकल्याने उपासमारीची वेळ आम्हा वाघ्या मुरळी कलाकारांवरती आलेली आहे. तरी सरकार दरबारी मायबाप वाघ्या मुरळी परिषद महाराष्ट्र राज्य मार्तंडजी साठे सर यांनी स्थापन केले असून मी धुळे जिल्हा उपाध्यक्ष या नात्याने व आमचे धुळे तालुका अध्यक्ष या नात्याने आम्ही बाबासाहेब कुणालजी पाटील यांना आमच्या मागण्यांचे निवेदन दिले असून व त्यांच्याकडे काहीतरी आमच्या वाघ्या मुरळी कलाकारांना उदर पोसण्यासाठी आम्हाला काहीतरी मानधन मिळावं ही आशा आम्ही बाबासाहेबांना सांगतो. बाबासाहेबांनी आमचा भंडार स्वीकारावा अशी मी त्यांना नम्र विनंती करतो.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.